हॅलो मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपला यूट्यूब चॅनल. आज आपण सगळ्यात महत्त्वाचा जो टॉपिक आहे लसावी आणि मसावी या व्हिडिओमध्ये आपण घेऊन आलेलो आहोत. ठीक आहे, कोणत्या प्रकारच्या सूत्राचा वापर न करता एकदम शॉर्ट पद्धतीने आपण या व्हिडिओमध्ये आपण लसावी कसे काढावे या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत. ठीक आहे, चला तर स्टार्ट करूया. तर बघा काही एक्झाम्पल लिहिलेले आहेत मी. ठीक आहे, याच्यामध्ये शॉर्ट पद्धतीने लसावी कसं काढायचं याच्यामध्ये आपण शिकणार आहोत. ठीक आहे, आता बघा स्टार्ट करूया. तर पहिल्या याच्यामध्ये प्रश्न पहिला प्रश्न बघा काय दिले, चाळीस आणि ऐंशीचा लसावी आपल्याला काढायचा आहे. लसावी म्हणजे काय मित्रांनो, छोट्या छोटी संख्या मोठीला भाग जातो किंवा छोट्या संख्या मोठी संख्यांना भाग जातो, त्याला आपण काय म्हणतो, लसावी म्हणतो शॉर्ट पद्धतीने. मग लसावी कसं काढायचं बघा, एकदम शॉर्ट पद्धतीने आपण काढूया. तर आता बघा विचार काय करायचा आहे, या दोन्हीमध्ये आपल्याला लसावी काढायचा आहे. मग याच्यामध्ये सगळ्यात छोटा नंबर कोणता मित्रांनो, चाळीस आहे, बरोबर आहे. आता काय करायचं की चाळीसला ऐंशीला भाग जातो जातो का ते बघायचं आहे. तर बघा चाळीस दोन्ही ऐंशी म्हणजे याचा अर्थ काय, चाळीसला ऐंशीला भाग जातो, म्हणून काय करायचं, चाळीस हा कॅन्सल होतो आणि यांची लसावी किती येणार, ऐंशी येणार. कळलं, चाळीस व ऐंशी यांची लसावी किती असणार, ऐंशी असणार. ठीक आहे, आता बघा दुसरा प्रश्न, दहा वीस चाळीसचा आपल्याला काय काढायचं आहे, लसावी काढायचा आहे. मग याला पण शॉर्ट पद्धतीने सॉल्व करायचं आहे. तर बघा काय करायचं आहे, पहिले याच्यामधलं सगळ्यात छोटी नंबर कोणता आहे, दहा आहे. ठीक आहे, तर दहाचं काय करायचं, दहाला वीसला पण भाग जातो आणि चाळीसला पण भाग जातो. याचा अर्थ काय, दहा वीसच्या आता बघा दहा नाही का, दहाच्या टेबलमध्ये वीस पण आहे चाळीस पण आहे, मग काय होते, दहाला कॅन्सल करा. ठीक आहे, समोर जायचं आता बघा वीस आहे, वीसच्या टेबलमध्ये चाळीस आहे, म्हणजे वीसला चाळीसनी भाग जातो, मग काय होणार, चाळीस पण सॉरी वीस पण कॅन्सल होतो. आता राहिलं काय, चाळीस, म्हणजे यांची लसावी कोणती असणार मित्रांनो, चाळीस असणार. ठीक आहे, आता समोरचं बघा एक्झाम्पल, आता समोरचं सेम तसंच आहे, बारा आणि चोवीसचा आपल्याला लसावी काढायचा आहे, बरोबर आहे. तर कसं काढायचं बघा, तर तसंच काढायचं आहे की पहिले छोटी संख्या बघायची, याच्यामध्ये बारा आहे, बाराच्या टेबलमध्ये चोवीस आहे का, आहे, मग काय काय होते, बारा कॅन्सल होते, यांची लसावी किती असणार मग चोवीस असणार. ठीक आहे, एकदम साधा आहे, एकदम बेसिकपासून आपण शिकतोय, एकदम सोपे सोपे एक आपण या व्हिडिओमध्ये गणित घेणार आहोत. ठीक आहे, पुढच्या व्हिडिओमध्ये आपण अजून हार्ड लेवलचे घेऊ. ठीक आहे, तोपर्यंत समजून घ्या. तर काय करायचं बघा, आता समोरचा प्रॉब्लेम आहे दहा वीस चाळीस ऐंशीचा आपल्याला लसावी काढायचा या ठिकाणी. मग तसंच करायचं, सगळ्यात छोटा नंबर कोणत्या याच्यामध्ये दहा आहे, दहा बघा दहाच्या टेबलमध्ये वीस आहे, मग दहा कॅन्सल करायचं, समोर जायचं. आता बघा वीस आहे, वीसच्या टेबलमध्ये चाळीस आहे का, आहे, मग काय करायचं, वीसला पण कॅन्सल करायचं, कारण का, कारण वीस हा वीसला चाळीसनी भाग जातो म्हणून. ठीक आहे, आता बघा समोर जायचं आहे, चाळीसला ऐंशीला भाग जातो का बघायचं, कारण चाळीसच्या टेबलमध्ये ऐंशी पण आहे, बरोबर आहे. मग काय होणार, चाळीस पण काय होणार, कॅन्सल होणार. या ठिकाणी राहिलं काय, ऐंशी, म्हणजे या सगळ्यांचं लसावी किती असणार मित्रांनो, ऐंशी असणार. ठीक आहे, समोरचा आपण एक्झाम्पल बघूया.
या ठिकाणी बघा मी थोडं चेंज घेतलं आहे, ठीक आहे. आता एक्झाम्पल बघा, चेंज एक्झाम्पल घेतलं आहे मी. तर बघा सॉल्व कसा करायचा. आता बघा दहा व पंधराचा आपल्याला लसावी काढायचा आहे, बरोबर आहे. मग कसं काढायचं, विचार काय करायचा आहे, दहाच्या टेबलमध्ये काही पंधरा नाही आहे, बरोबर आहे, तर पंधराच्या टेबलमध्ये पण दहा नाही आहे. करायचं काय आता, दोन्हीची संख्या आहे दहा आणि पंधरा, हे कोणाच्या टेबलमध्ये आहे आणि एकच टेबलमध्ये असली पाहिजे, तर बरोबर आहे. तीनच्या टेबलमध्ये पंधरा आहे पण दहा नाही, बरोबर आहे. चारच्या टेबलमध्ये दोन्ही पण नाही, पाचच्या टेबलमध्ये आहे बघा दहा व पंधरा आहे, बरोबर आहे. दोन्हीपैकी कोणसाला एक कॅन्सल करा. बघा पाचच्या पाचच्या टेबलमध्ये दहा किती नंबरला आहे, दोन नंबरला आहे, पाच दोन्ही दहा होते. मग नंतर काय करायचं, या दोघाचा गुणाकार करायचं, किती होतं पंधरा दोन्ही तीस, मग यांचं लसावी किती असणार मित्रांनो, तीस, तीस असणार, ठीक आहे. या ठिकाणी बघा आता दुसरं एक्झाम्पल बघा, वीस पन्नास आणि ऐंशी यांचा आपल्याला काय काढायचं आहे, लसावी काढायचा आहे. मग काढायचं कसं बघा, आता वीसच्या टेबलमध्ये पन्नास आहे का, नाही आहे, मग काय ऐंशी आहे, किती बघा वीसच्या टेबलमध्ये ऐंशी आहे, म्हणजे वीसला ऐंशीला भाग जातो, मग काय होणार वीस कॅन्सल करायचं. आता बघा दोन्ही संख्येचा विचार करायचं, करायचं काय बघा, आता हे दोन्ही कोणाच्या टेबलमध्ये आहे, दहाच्या टेबलमध्ये, दहा पाचा पन्नास होते, कोणत्या तरी एका संख्येला कॅन्सल करा, म्हणजे दहा पाचा पन्नास होते, मग या दोघाचा करा गुणाकार, ऐंशी गुणिले पाच किती होतात, आठा पंच चाळीस, बरोबर आहे. हा शून्य इथं, म्हणजे लस यांचं लसावी किती असणार, चारशे असणार, ठीक आहे. ठीक आहे. आता बघा समोर एक्झाम्पल बघा काय विचारलेलं आहे, सात अकरा आणि तीन यांचा आपल्याला लसावी काढायचा आहे. तर बघा तर विचार करायचा आहे, ही संख्या काय कोणाच्याच टेबलमध्ये नाही आहे, स्वतःच्याच टेबलमध्ये आहे. मग अशा संख्येला काय करायचं की पहिले डायरेक्ट कराय काय करायचं, गुणाकार करायचा, ठीक आहे. असं गुणाकार करू आपण, काय करायचं, अकरा गुणिले तीन किती होतात, तेहतीस होतात, बरोबर आहे. तेहतीस लिहायचं, गुणिले हा सात उरलं, बरोबर आहे. आता करायचं काय, सात त्रिक एकवीस, हा चार इथं दोन, परत सात त्रिक एकवीस आणि दोन किती होतात, तेवीस होतात, म्हणजे यांचा लसावी किती असणार मित्रांनो, दोनशे एकतीस असणार, ठीक आहे. आता बघा समोरचं एक्झाम्पल आहे, चाळीस पन्नास चा लसावी आपल्याला काढायचा आहे, बरोबर आहे. तर मग सेम तसंच आता बघा हे चाळीस चाळीस काय पन्नासच्या टेबल म्हणजे चाळीस चाळीस काय भाग जात नाही पन्नासला, तर करायचं काय, दोन्ही कोणाच्या टेबलमध्ये आहे, दहाच्या टेबलमध्ये. मग काय करायचं, दोन्हीपैकी एक संख्येला भाग द्यायचं दहानी, दहा चौक चाळीस, मग या दोघांचा करा गुणाकार, पन्नास गुणिले चार किती होतात, दोनशे, म्हणजे यांचा लसावी किती असणार मित्रांनो, दोनशे असणार, ठीक आहे. आता समोरचे एक्झाम्पल बघा, बारा वीस आणि तीस आपल्याला लसावी काढायचा आहे यांचा. तर बघा आता विचार काय करायचा आहे की बाराला ना वीसला भाग जातो ना तीसला जातो, बरोबर आहे, तिन्ही कॅन्सल होत नाही. मग काय करायचं, दोन्ही संख्या अशी बघायची की ती टेबलमध्ये असली पाहिजे, वीस आणि तीस हे दहाच्या टेबलमध्ये. मग काय करायचं, दोन्हीला भाग नाही द्यायचा, फक्त एक संख्या, दोन्हीपैकी कोणत्याही संख्येला भाग द्या. मी वीसला भाग देतो दहानी, दहा आणि दोन्ही किती होतात, वीस होतात. या दोघांचा गुणा करा गुणाकार, तीस गुणिले दोन साठ होते, बरोबर आहे. आता संख्या कोणती राहिली? बारा राहिली, खाली बारा लिहून घ्यायचं, बरोबर आहे. आता काय करायचं विचार आहे दोन्हीमध्ये, बाराच्या टेबलमध्ये साठ आहे, बरोबर आहे. मग काय होणार? बारा कॅन्सल होणार, मग यांची लसावी किती असणार मित्रांनो? साठ असणार. ठीक आहे. आता पु-, समोरचं एक्झाम्पल बघा, चार दहा आठ सोळा आपल्याला लसावी काढायचा आहे. तर मग सेम तसंच विचार करायचा आहे की बघा याच्यामध्ये चार आहे, चार बघा चार कोणाच्या टेबलमध्ये आहे का? आहे. चारला आठनी भाग जातो, म्हणजे काय चारच्या टेबलमध्ये आठ आहे, मग काय होणार? चार कॅन्सल होणार, कॅन्सल कॅन्सल करून टाकायचं. आता समोर संख्या तीनचा विचार करायचं, दहा कोणाच्या टेबलमध्ये आहे का? दहा बघा दहाच्या टेबलमध्ये कोणती संख्या आहे का? आठ पण नाही, सोळा पण नाही, दहा कॅन्सल नाही होणार. बघा इथं आठ आहे, नंतर समोर जायचं आठ आहे, बघा आठला सोळानी भाग जातो ना, मग आठ काय करायचं? कॅन्सल करायचं. आता राहिले कोणती संख्या? दहा आणि सोळा राहिले, बरोबर आहे. आता हे दोन्ही कोणाच्या टेबलमध्ये आहे? दोनच्या टेबलमध्ये आहे. भाग द्या कोणत्याही दोन्ही दोन्ही संख्येपैकी एकाला भाग द्या की बेपंच दहा होतात, मग या दोघांचा करा गुणाकार, सोळा पंचे ऐंशी, मग यांचं लसावी किती असणार? ऐंशी असणार. अशाच प्रकारे मित्रांनो बघा ट्रिक्स पद्धतीने आपण लसावी कसे काढतात हे आपण या व्हिडिओमध्ये शिकलो. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण समोरचे टाईप बघूया. तुम्हाला मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि लाईक आणि सबस्क्राईब पण करायचं आपल्या चॅनलला. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.